कापड बाजारातील अतिक्रमणधारकांचा हैदोच महिलेवर हल्ला आमदार संग्राम जगताप आक्रमक अहिल्यानगर शहरातील कापड बाजारात व्यापारी नारंग कुटुंबावर एकोणतीस मार्च रोजी झालेल्या हल्ल्याने शहरात खळबळ उडाली आहे या घटनेनंतर आज एक एप्रिल रोजी आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देत संबंधित घटनास्थळी पाहणी केली यावेळी पंजाबी सिख आणि सिंधी समाज आक्रमक झाले असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे आमदार संग्राम जगताप यांनी अतिक्रमण धारकांच्या विरोधात कडक भूमिका घेतली असून या प्रकरणी पोलीस प्रशासन काय कार्यवाही करणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे आज नगर शहराच्या कापडबाज परिसरामध्ये अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेण्याकरता या याकरता सर्व आमचे व्यापारी बांधव जमा झाले आहेत व्यापारी संघटना जमा झाल्या आहेत आणि शनिवारच्या दिवशी आपण जर पाहिलं तर सायंकाळच्या वेळेला एक आमच्या महिलेवरती महिला भगिनीवरती हात उचलण्याचं चा काम देखील या ठिकाणी काही रहमान्य किड्यांनी केलेला केलेलं आहे आणि कुठंतरी त्यांच्यावरती फक्त मातूर कारवाई झाली आणि ते जामीन झाला पण जरी त्यांना वाटत असेल की कुठेतरी जामीन झालेला आहे आपल्याला पुन्हा तर ते माजवतील तर त्यांना कुठंतरी नीट करण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी करणार आहोत आणि तिथून पुढं बाजार हा परिसर संपूर्ण मुक्त कसा होईल याच्यावरती विशेष मारकाईनं काम करण्याकरता आम्ही सगळेजण सज्ज राहणार आहोत याच्यामध्ये जे कोणी याच्यामध्ये त्या लोकांना काही मौरा लोक पार्लरवरून येतात त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात तर त्यांच्यासुद्धा या ठिकाणी आल्यानंतर त्यांना देखील सगळ्यात उत्तर देण्याचं काम या पार्लरच्या मौराारा लोकांना देखील आम्ही करणार आहोत नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा